अतिदुर्गम आणि मागास मानल्या जाणाऱ्या मेळघाटात विकासाचे नाव बांधकाम या तत्वावर चालून विकास कामे केली जाते. सदर कामे कमिशनपोटी अधिकारी आणि कंत्राटदार कंपनी संगनमत करून निकृष्ट काम करून शासनाचा कोट्यवधी रुपयांचा निधी व्यर्थ घालत असल्याचे निदर्शनास येत आहे.
विकासाचे नाव बांधकाम या तत्वावर चालून मेळघाटात शासनाचा निधी व्यर्थ घालत असल्याचे चित्र मेळघाटात अधूनमधून पाहावयास मिळत आहे. सद्यस्थितीमध्ये आपण राणा मालूर या गावानजीक उपस्थित आहोत. या ठिकाणी लाखो रुपये खर्च करून सिमेंट बंधारा, कोल्हापुरी बंधाराचे निर्माण कार्य सुरू आहे आणि येथील नागरिकांनी अशी माहिती दिलेली आहे की सदर बंधाऱ्याचे जे काम आहे ते मातीयुक्त जे रेती आहे याच नाल्यामधून रेती आणि इथूनच जे गिट्टी आहे त्याचा वापर करण्यात आलेला आहे आणि संबंधित विभागाचे जे अभियंता आहे त्यांच्या उपस्थितीमध्ये हा सर्व गैरप्रकार या ठिकाणी सुरू आहे. आता कंत्राटदार कंपनीला अधिकारी आणि अभियंत्यांकडून असा अभय का, असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला जात आहे.
याचे जिवंत उदाहरण Dharani मुख्यालयापासून 16 किमी अंतरावरील राणामालूर गावाजवळ निदर्शनास येत आहे. प्राप्त माहितीनुसार जिल्हा परिषद जलसंधारण विभाग अमरावती उपविभाग धारणीच्या मार्गदर्शनाखाली जलसाठवण बंधाऱ्याचे बांधकाम जिल्हा नियोजन समिती सन 2020-21 अंतर्गत कोट्यवधी रुपये खर्च करून राणामालूर गावानजीक सलई नाल्यावर बांधण्यात येत आहे. गंभीर बाब अशी की सदर साठवण बंधारे त्याच सलई नाल्यातील मातीयुक्त रेतीचा वापर करून आणि त्याच नाल्यांमध्ये ब्लास्टिंग करून बोल्डरचा वापर करून निकृष्ट बांधकाम केले जात आहे. सदर निकृष्ट कामामुळे शासनाचा कोट्यवधी रुपयांचा निधी बंधारे बांधकामात व्यर्थ घालत असल्याचे काही परिसरातील शेतकऱ्यांनी सांगितले आहे.
आलई नदी और एक महीना हो गया आलई कई।
आलई नदी का?
आलई कई। अब फायदा ये नहीं फूटेंगे तो फायदा मिल जाएगा।
अलई नदी पे ये दूसरा नंबर जो बांध है, बांध का अच्छा हुआ, उस पर रेती भी यहाँ का अपरा है, लेकिन उसको धोख लगाया।
गिट्टी।
गिट्टी ब्लास्टिंग करके यहाँ का फोड़ने वाला है, यहाँ पे फोड़ा है, लेकिन अच्छा फोड़ा उन्होंने। मटेरियल हो एक नंबर, उधर वाला अपन देखा ही नहीं, लेकिन गए ही नहीं उधर। रेती तो ये आले नदी का अपरा उनने गिट्टी यहाँ से फोड़ाया और बारीक गिट्टी बाहर से लाया, कहाँ खंडों से लाई, कहाँ से लाया।
ब्लास्टिंग करा था क्या यहाँ पे?
हाँ, ब्लास्टिंग किया।
शेतकऱ्यांनी माहिती दिली आहे की कंत्राटदार कंपनीकडून सलई नाल्यातीलच रेती काढून त्याचा वापर बंधारा बांधण्याकरिता करण्यात आला असून ब्लास्टिंग करून बोल्डर फोडून त्याचा वापर करून साठवण बंधारे निकृष्ट बांधण्यात आले आहे. हा सर्व गैरप्रकार जिल्हा परिषद जलसंधारण विभाग धारणीच्या अभियंत्यांच्या देखरेखीमध्ये सुरू असून अभियंत्यांकडून कंत्राटदार कंपनीला संशयास्पद अभय दिले जात आहे. कंत्राटदार कंपनी व जिल्हा परिषद जलसंधारण विभागाकडून शासनाच्या निधीमध्ये एक प्रकारची अफरातफरी केली जात असून जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अविशांत पंडा यांनी या गंभीर प्रकरणाची त्वरित दखल घेऊन चौकशी करण्याची गरज आहे. चौकशीअंती दोषी आढळणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करून मेळघाटातील शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यावा अशी मागणी सुद्धा मेळघाटातील शेतकऱ्यांनी केली आहे. आता या प्रकरणात जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अविशांत पंडा कोणती कारवाई करणार याकडे मेळघाटातील शेतकऱ्यांचे लक्ष वेधले आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, Dharani.